सकाळपासून तांब्या बाहेर पडला दिसत नाही का ग तुला उचलायचा? अगं बाय, येई दादा आले बाय, काय भानगड?
नमस्कार.
हा या बसा. बरे आले तुम्ही, तुमचीच कमी होती.
अहो काय नाही, शेजारच्या गावात जरा काम होतं, म्हणलं तायडीची गाठ होईन.
हा हा, नाही तरी तुमची चांगली दोन चार दिवसाला गाठच असतील एकी संग.
अहो,
बसा आता आलात तर. ते तांब्या का तो बाप उचलायचा आहे का? सकाळपासून बाहेर पडला ना, पाणी आण जाय, कर उपकार. चांगल्या घरातच दिलंय तुला,
बरं चाललंय का तुमचं?
आमचं बरंच राहणार ना. काय मग लय येणं केलं?
काय नाही म्हणलं तायडीची गाठ घ्यावा.
हा
आणि <coughs> काय माहिती आहे का, दोन दिवसांनी आमच्या गावची यात्रा आहे, कंदुरीचा बेत आहे, या मग सगळे तुम्ही.
हम्म येऊ ना.
तुम्ही पण या बरं का.
येते ना,
तुम्ही कधी आजच आला काय?
मी इथंच असते.
तुम्हाला नीट पडलं का पोरीचं लगेच कधी आल्या विचारायला?
अहो अहो तसं नाही, आता दिसलं म्हणून चौकशी करतं ना माणूस.
का तुम्हाला सांभाळायचंय तिला? भरले असते ना लेकीने कान, ननंदबाई येऊन बसली का काय म्हणूनच आल्या आल्या विचारलं पोरीला माझ्या.
नाहीतर दुसरे काय काम आहेत.
अहो आत्या, ते फक्त विचारतात ना, आता दिसले म्हणून विचारलं.
नाही तुझा त्यांचा तर फोनच होत नसन, झापी कुठली.
अहो खरंच फोन नाही होत आमचा. आणि काय माहिती आहे का, मी जास्त लक्षच देत नाही, पण काय आपलं नवीन लग्न झाले ना, त्यामुळे वाटतं पोरीची गाडी घ्यावा, अधूनमधून येत जावा.
नाही तर काय लय दुखात आहे तुमची, एवढ्या मोठ्या छान घरात दिली, दुखातच राहीन पोरगी दररोज फोन करायला. तिला त्याला इकडं त्रास आहे, ती काय दिसते ना तिच्याकडे बघून.
नाही अहो त्रासाचं काय नाही, मला माहिती आहे तुम्ही चांगली माणसं आहे, माझ्या पोरीला काय त्रास व्हायचा नाही, पण बापाची माया असती.
हा दिसते ना बापाची माया. ते काय कपडे कसे फाटके घालून आलात, पोरगी कुठं दिली, तुमचा अवतार काय, तुम्ही करतात काय?
आता तुम्हाला तर माहिती आहे मोलमजुरी करतो मी, कपड्यांचं नाही लक्षात राहत.
हम्म
आणि कामासाठी चालतो ना पलीकडच्या गावात, तुम्हाला सांगितलं ना, ते काम करता करता थोडा फाटला शर्ट.
बरोबर आहे, म्हणूनच आमच्या पोराला लोक नावं ठेवते. तो सासरा नीट कपडे सुद्धा घालून येत नाही तुझ्या घरी, म्हणजे जावयाच्या इज्जतीचं काय घेणं देणं नाही तुम्हाला.
तसं नाही बरं का ताई, अहो कोणाला वाटतंय कपडे चांगले नाही घालावं म्हणून, पण आपली परिस्थिती आहे ना, तसं राहावं माणसानी. आणि त्याला काय लाजायचंय, करतो मी आता मोलमजुरीची कामं, त्यामुळे होतं कपड्यांकडे दुर्लक्ष. जाऊ द्या.
खरं आहे तुमचं, जावायला नावं ठेवते त्याचं काही नाही तुम्हाला.
बरं जावई बापू कुठे गेले?
गेला त्याच्या जॉबला, तो ड्युटीला सकाळीच जातो. तो काय असं रिकाम टेकडा आहे का कुठं हिंडायला आणि दुपारपर्यंत घरी बसायला?
बरं ताईडे एक काम करा, आता यात्रा आहे ना, दोन दिवस चला आपल्या गावाला तू. हा हा वर तुझं.
हा येते.
काय येते कुठं? आणि तुम्हाला काय विचारायचे, तिची काय सासू मेली काय? हा डायरेक्ट पोरीला तुम्ही म्हणता चलन जत्राला जायचं, सासू जिवंत आहे ना अजून, विचारायची काही पद्धत आहे का नाही?
अहो अहो म्हणजे तुम्हाला विचारलंच होतं ना मगाशी, आणि तेच म्हणणार होतो मी तुम्हाला, पण म्हणलं पोरीला आवरायला लावा आधी.
काय पोरीला आवरायला लावायचं, तिला पाठवणार नाही मी.
अहो, पाठवणार ना असं कसं बोलताय, दोन दिवस येईन.
नाही नाही,
जाऊ दे ना ते दोन दिवस यात्रेला सगळे पाहुणे आले.
त्या पोराला विचारलं नाही, तुला कसं काय पाठवायचं?
अहो तिच्यासाठी आणि जावई बापूंसाठी कपडे घेऊन ठेवलेत मी.
मग तुम्ही कपडे घेतले तर येते ना जत्रा दिवशी, ते आधी तिला न्यायचं नाही तर घरचं काम कोणी करायचं?
अहो आता तुमची लेक पण आली ना माहेरी.
माझी लेक दोन दिवस सुखाला आलेली, काम करायला नाही आली घरी इथं. म्हणजे घरी ननंद आली आणि पोरगी तुम्हाला घेऊन जायची, हे तुम्हाला तरी पटतं का?
अहो आमचा यात्रेचा कार्यक्रम आहे म्हणून बोललो मी.
तुमचा लाख कार्यक्रम असू द्या, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. जत्राच्या दिवशी पोरगी आणि तिचा नवरा येईल.
बरं जाऊ दे, तू ये ना त्यांच्या म्हणण्याप्रमाणे वाग, नको लय मनाला लावून घेऊ.
आणि बोला काय बोलायचं ते तुम्हाला दोन शब्द.
चालतंय बोलतो की, पण ताई अहो एवढं उन्हातानाचं तुमच्या दारात आलोय, कुठल्या अपेक्षेने आलो नाही, पण आल्यावर निदान थोडं नीट तरी बोलत जा की हो.
काय नीट बोलायचं तुमच्या संग? आता तुम्ही मस्त आधी चांगलं बघून दिलेलं आहे पोरीला, आता काय तिला काय दुख आहे का काही? हा काय मी तिला रोज टोचतो काही काही मारतो हान काही आहे का तिला? सगळं तिच्याच मनासारखं आहे ना, करायचंय, खायचंय आणि सांभाळायचं, करून घालायचं दोघींना. काय करायचं दुसरं? पोरगा सकाळीच कामाला जातोय,
बरं चालतंय,
कुठून कुठून येतात काय नाही असे नमुने. पाहिजे का घरात तू पण बोलू दे त्यांना जरा दोन शब्द.
बस पोरी.
ना ना तुम्ही तरी कशाला यायचं, बघितलं ना किती अपमान केला तुमचा.
चालतंय ग पोरी, पोरीच्या दारात बापाला यावंच लागते, मान अपमान नाही बघायचा. आणि येतोय कोणासाठी मी? तुझ्यासाठीच ना. अगं तू खुश आहे ना तर सगळे ठीक झालं बघ, पण तुझ्याशी तरी नीट वागतात ना त्या. जाऊ दे, होईन सगळं नीट व्यवस्थित. जावई बापूंचं काय चाललंय?
काय नाही बरे, गेलं जॉबला.
आठवण काढतात का माझ्या अधूनमधून?
हम्म, काढतात ना.
काय माहितीये का पुरी, नात्याला वयाला आता काही किंमत नाही राहिली, आता सगळी किंमत पैशाला असती बघ. तुझा बाप गरीब आहे ना म्हणून त्याला कोणी किंमत देत नाही, पण तू आता चांगल्या घरात आहे ना, तुला लय किंमत मिळेल बघ. जाऊ दे, बापाचा नाही विचार करायचा लय, हा आपली यात्रेला ये आणि पाहुण्यांना घेऊन ये, तुझ्यासाठी नवीन कापडे घेऊन ठेवलेत मी. हा बरं येऊ का मग, आता नाही गाठ घेत बसत कोणाची.
बरं.
चालते.
प्रियंका, मोबाईल का असं इथं बाजावर ठेवलाय?
नाही राहिलं होतं बाहेर. घ्या पाणी.
बाहेर असं पाऊस पाणी आलं तर अचानक.
कधी आलात? आताच आलात ना?
हा.
नाना आलते आज.
मग
काही नाही, आपल्याला यात्रेला बोलवत होते.
यात्रा आहे का?
हां.
कसली यात्रा आहे?
नाही, आमच्या गावातले.
कंदुरी काय?
हां, कंदुरी आहे मग आप हां, मग आपल्याला बोलवत होते.
सेपरेट. मग तू तोंडपडा काय झाले मग एवढं काय?
आईन ते त्यांना लय बोलले.
म्हणजे
म्हणजे ते बोलत होते ना आपण यात्रेला या म्हणून. मग आईन ते लय बोलले नाही का, असेच आलात तसेच आलात, काय तुमचे मळके कपडे, पोरगी मोठ्या घरात दिली, असं तसं.
मग काय पुढं?
पुढं काय ते बरेच बोलले. ताई पण मध्ये मध्ये काही पण बोलत होते.
तू काय माघारी बोलली काय?
मी शब्द नाही बोलले त्यांना.
म्हणजे अपमान केला का?
मग सारखंच काय येतं इकडं.
आई बाहेर आहे बरं.
आले आले आले, नको आले. काय झालं आता? लगेच बाहेरच बसल्या बसल्या मीटिंग सुरू झाली, आपल्याला घर नाही.
घराच्या पोडीत बसलं माग आहे काय?
मग तेच म्हणलं तुला काय आले आले आणि तिला घरात बसताना आईदच लगेच घेऊन बसली.
तुझा जरा टोन बदल की जरा. तू कशाला काय बोलत असते रे माझ्या सासऱ्यांना?
काय तो अगं बाई, तरीच म्हणलं तुम्हाला एवढं जोरात आल्या आल्या कसं काय आवाज देतो.
लगेच कान फुकले का आल्या आल्या दादाचे? तू पण लगेच तिचं ऐकून बोलायला लागला मम्मीला.
काय कान फुगले? नाही नाही नाही, ते मला काय कपड्यांचा काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
मम्मीला
कपड्यांचा काय प्रॉब्लेम आहे? अरे अगं तुला निदान घरात येऊ द्यायचं ना त्याला, लगेच इकडे सुरू केलं.
हाय परिस्थितीने त्यांनी त्यांनी काय सांगितलं? तुम्ही खरं सांगा ना, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
आम्हाला काय प्रॉब्लेम नाही आहे ना, एक झापी आपल्यात, कशाला काय प्रॉब्लेम
तो असलं बोलत असली तर काय उपयोग आहे?
असलं मग कसलं बोलायचं तुझ्या बायकोला?
मग झापिन फिपिन म्हणायची काय गरज आहे?
अरे तिचा बाप आला, त्याने सांगितलं म्हणजे काय विचारायचे प्रथा तुला आहे हाय का मिरी मला सांग, हाय ना?
हा काय म्हणले? काय म्हणले?
मग त्यांना ल- परस्पर इलाच लगेच आवर चल दोन दिवस घरी, कोणती पद्धत झाली?
ते जाऊ दे, मला काय बोलले ते सांग ना.
आणि माझ्या पोरीला आल्या आल्या लगेच तुम्ही कधी आले आणि इथंच आहेत का आणि असंच आहे का?
त्यांनी माणुसकीच्या नात्याने विचारलं होतं तुम्ही कधी आले, त्या बाहेर दिसले ना.
तू शांत बस, तू बोलू नको मध्ये.
माणुसकीचं ना आता काय माझ्या पोरीचं नेट पडलं का तुला, का तुझ्या बापाला पडलं? खायला आणून घालतो काय देऊ?
मग त्याच्यामुळे ते विचारलं होतं ना बाहेर दिसल्या, परत काय बोलले असं तुझ्या बापाने माझ्या लेकीला पण नाही विचारलं.
हे चालतं का तुला? आईला कशी बोलती?
बोलवीत असते ना कंदोरीला,
अरे मग बोलू दे ना, आमचे काय नाही का तुला म्हटलं का जाऊ नको, जाय तू पाय एक दिवस जाऊन ये, माझं नाही म्हणणं नाही ना, पण त्यांना काहीतरी बोलण्याची पद्धत आहे का नाही? का तुला एकटंच बघून दिलंय, तुला घरात कुणी नाही?
मग डायरेक्ट अपमान करायचा एखाद्याचा?
अपमान काय केलाय? चहा पाणी करायला लावलंय, बोलायला लावलंय, हा आणि अजून काय करायचं होतं त्यांना?
अजून काय करायचं?
त्यांना असं तूच तर बोलतो त्या दिवशी मला म्हणे का मामाला तर कोणत्या मित्राने पाहिलं आणि काय त्यांचे कपडे मळालेले आणि चळाले, म्हणून मी बोलले त्यांना कपड्याचं. म्हणजे तूच मला सांगितलं का माझ्या मित्रांनी मला नाव ठेवलं बा मामाच्या ड्रेसवरून, मग तुला बायकोला म्हणता येत नाही का?
चांगलं पण नाही सांगायचं.
तू तू बी नको ना बोलत जाऊ नका, जीव घेऊ तिचा. हाय का जीव अंगात तिच्या एवढा?
तू मला बोलणार तिच्यामुळं?
मग बायको आहे ती.
म्हणजे तुला बायकोसाठी आईची आणि बहिणीची किंमत नाही.
आई बहीण नको.
नाही नाही, तुमची किंमत आहे म्हणून तुम्हाला समजून सांगतोय मी, तुम्हाला ओरडत नाहीये.
काल आलेलीसाठी तू आम्हाला बोलतोय.
नाही खरंय. हा.
का काल आल.
मग ती
आजपर्यंत दीदी दीदी करत होता.
अरे मला सांग, तुझं लग्न झालंय ना तर तू नवऱ्याबरोबर राहा ना. आता मग ही
अरे मग ती तुझ्या संसारात आहे का दोन दिवस यायचं नाही का बहिणीन घरी?
मग हिला झापीन फिपीन म्हणायची काय गरज आहे मग?
मग तिचा अधिकार आहे.
तुला एवढा राग आला?
कोणाला मग बायकोला काय म्हणले हो, हाय का जीव?
राग आला? बर.
बरं झालं जीव नाही, जीव जर असते तर तुला घेऊन पळाली असती ती. बायकोत जीव नाही, बायकोत जीव नाही, एवढा बायकोचा बैल झाला तू, आणि आईचं तुला काही घेणं देणं नाही.
अरे मग मी का मी तू लोकाला जाऊन सांगतोय, मी तुला समजून सांगतोय, फक्त नका एकामेकाला बोलत जाऊ, तुम्ही नीट राहा, दोघं चांगले राहा. ती बी तुझं ऐकन, तू बी नको बोलत जाऊ, समजून सांगायला लेकीसारखं.
ती काय तिचा बाप माझा ऐकन ताकद आहे का नाही दोघाला देईन हाकलून. नाहीतरी तुला आहे ना सगळं बायकोच ऐकायला लागलास तू आता, अलीकडं अलीकडं डोक्याच्या बाहेर बाहेर जायला लागला.
अरे मी कुणाचंच नाही ऐकत, मी फक्त चांगली बाजू तुम्हाला सांगतोय.
काय नको सांगू आम्हाला, चल ग. काय ऐकत बस,
काल नाही आली तर तिच्यासाठी मला बोलतो तू, दीदीला तुझ्या. बस तिलाच घेऊन.
काय पटत आजकालच्या पोरांना काय.
एक काम कर, तू ह्यांच्या नादी न लागता माघारी काय बोलू नको त्यांना कधी.
मी नाही बोलत त्यांना काय.
ते स्वभाव मला पहिल्यांदापासून माहिती, तू आपलं चांगलं राख, खा पे मस्त, माघार नाही बोलायचं फक्त आपलं. हा
हम्म.
जा. मी ठेवतो, हिने मोबाईल असं ठेवू नका परत. घरी येऊस तरी ह्यांचा वैताग चालू होते. सीसीटीव्हीच बसवावं लागेल घराला सगळीकडे, कोण काय काय.
या पाहुणा या. अहो काय सांगायचे तुम्हाला, तुमच्याकडनं आलो त्या दिवशी आणि <clears throat> संध्याकाळीच ते आपला नवीन नाही का कॅनल झाला, ते कॅनलचं काम ते कॅनलचं काम आहे का नेमकं आमच्या वावरातून जायचं होतं.
हा हा हा
आता मी मग साहेबाच्या हातापाया पडलो बरं का, त्यांना म्हणलं नका नका, माझं उभी पट्टी आहे ना आपली, म्हणलं ले वावर जाईल.
हा हा हा
पण ते म्हणले नाही आम्हाला बी लागतंय रान, असं करा तसं करा, जाऊ द्या म्हणलं त्यांच्या सोयीने होऊ द्या.
हा
पण ते साहेब बी चांगलं होतं.
हा हा
आपलं रान गेलंय का, रान गेलं असं ना आपलं अडीच एक एकर गेलं,
हम्म.
हा
पण त्याचं एक लाख एक कोटी वीस लाख भेटलं आपल्याला.
सरकारी नियमानुसार एवढे भेटले?
हा आणि वरण आहे ना,
एकरी किती भेटले? चाळीस पन्नास लाख रुपये भेटले की मग.
हा ते काय आपल्या जागेचं आता जो रेट असेल का त्याच्या चार पट देतात ती.
भारी झाला तुमचं. आता काय विचार आहे मग, काय करायचं?
आता काय नाही बघा, हे आपलं जुनं गोठा बिठा आहे का हे पाडून टाकणार आहे, एक चांगलं एखादं घर बांधतो एक तीस एक लाखापर्यंत.
हा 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 हा
आणि ना आयुष्यभर बघा आपलं गरिबीतच गेलं.
कोणत्या ह्या गोट्यात जाग्याव?
हा आणि आयुष्य गरिबीत गेलं आपलं अख्खं, मस्तपैकी ना आता एक चार चाकी घेतो बघा.
हा बर.
हा काय पोरीची बी हाऊस झाली पाहिजे, बाप आला कधी चार चाकी तर तिला फिरवायला नको का.
हा मग तिला घेऊन यायला वगैरे ना,
हा आणि आपलं कॅनल आल्यामुळे जमीन बी बागायत झाली.
मग दुसरीकडे घेऊन टाकायची काही थोडीफार.
अं, जमीन घ्यायची काय गरज नाही बरं का, हाय तिलाच भरपूर पाणी आहे आणि करायला मी एकटाच आहे. बघू एखादा गडी भेटला तर चांगली जमीन घेऊन टाकायची अजून थोडीफार.
आलंय पैसे उडूस तर.
हा पण काय नाही, कॅनल मुळे कल्याणच झालं बरं का.
हम्म. नाही भारी झालं.
बरं आम्ही दोघं जातो पुढे, तयारी करतो थोडी, या तुम्ही.
हा हा आवर आवर, आम्हाला जायचं निघायचं.
हा चल चल चल.
पण कंदुरी मात्र मस्त झाली हा.
तू कुठं चालला त्यांच्या मागं? हा, अरे एवढा पैसा सासऱ्याला भेटला म्हणल्यावर जरा त्याच्या पुढं पुढं करण घे काही त्याच्याकडून बायको.
आता कसं पुढं करायचं, काय करायचं,
पुढं करायचं म्हणजे आता एवढे पैसे भेटले म्हणजे त्याला एकच पोरग नाही, पोरीचा काही हिस्सा नाही काय? हा, लगेच कशाला तुला कोण सांगत मग?
लगेच हिस्सा मागायचो होय तेव्हा. त्यांच्या त्या नशिबाने भेटलंय त्यांना.
अरे मग तिचं नशीब नाही का?
आता तुम्ही एवढं त्यांचा अपमान केलाय केलंय, कसं काय बाबा काय म्हणायचं?
काय अपमान केला आम्ही?
म्हणजे तो बरं झालं गाड्या, आता जे बोललं ते काय तू आम्हाला सांगितलं, आम्ही बोललो ना, आता आम्हीच बोलून तोंडावर आलो, म्हणजे तुझा काही त्यात फायदाच ना.
आता ते कंदुरीला आणलंय मी, थांब तुम्ही नका काय म्हणू कोणाला.
हा, कोणाला कसं काय?
मी मला आता कसं काय म्हणावं मी तरी, त्यांचं त्यांचं नियोजन त्यांनी आखलेत, त्यांनी पर्रा बांग हा
अरे ते दे सोडून, तू काय म्हणायचं बायकोला, आई माझी काय मला देत नाहीये, मला बिझनेसला पैसा लागतोय, पाच पन्नास लाख रुपये घे, देईन ती.
तुला नाही म्हणणारच नाही तसं पण.
हा, त्यांना माहिती आहे आपलं जावई काय सोनं आहे, ते नाही म्हणणार नाही, तसं करूनच तिला जरा हे करून घे, नाही तशी ती बी लय चाबरी. आणि तुला जर नसलं म्हणता येत ना तर मी बागा त्या पाहुण्याला.
कसं काय म्हणायचं, कशा कोणच्या तोंडाने,
कस काय कोणत्या तोंडाने नको म्हणू तू, मी म्हणते तिला ते पोरगी नांदवायची का नाही, मग त्याला कळलं. मागायला काय हरकत आहे, एवढं आलं आणि तिथं जर हिस्सा घेतला का?
काय तुमच्या बुद्धीला पटन तसंच करताय तुम्ही.
अरे हिस्सा जर मागितला तर त्याच्यापेक्षा जास्त द्यावं लागतं. चल.
आई म्हणती तसं कर, समजलं? चल.
प्रियंका झालं का?
हां हां.
चला निघू आपण आता.
कशाला निघू आता, राहू दे ना तिला एक दोन दिवस राहायचं असलं तर.
बरं थांबायचं का तुला?
अहो नाही, तिला काम असतील काय तिकडे?
हा, काम तर मस्त आहे तिला, पण आता ठीक आहे ना, आता राहू दे एक दोन दिवस आलीच आहे तर, जातो आम्ही आमचंच. आणि कसं आहे, तुम्ही पण आता जे झालं ते विसरून जा, काही मनावर धरू नका. कसं आहे, आपल्या आपल्यात आता चालूच असतं चढ उतार. आणि या कधीतरी आमच्या घरी.
मस्त जेवण फेवण करा.
हा, जेवण फिवणं करू, मटण बिटन आणू तुम्हाला पण.
नाही चालतंय बरं का ताई, पोरीला इथं ठेवून घेतो, दोन तीन दिवसांनी पोस्ती करतो तिला.
हम्म. हम्म. बरोबर.
पण तिला माझी गाडी आणि एखादी पैशानी भरलेली थैली पाठवतो सोबत, मी काही येत नाही.
हम्म. आणि पैशाचं काय आता, मा माणसं पुढं पैसा लय होय.
नाही नाही बरोबर आहे ना, कारण आता तुम्ही आम्हाला जे आमंत्रण देताय, मानपानाचं बोलताय, जेवायला बोलवताय, हे मला नाही बोलवत ताई तू, हे माझ्या पैशाला बोलवती.
तसं नाहीये, पण आता आजकाल पैसा पण तेवढाच महत्वाचा, पण आम्हाला तसं काय एवढं वाटत नाही. आता एवढं तुम्ही माणसं चांगले तर काय पैशाकडे पाहायचंय तरी.
अहो आजकाल पैसा महत्वाचा आहे मला माहिती आहे, पण पैसा फक्त पोट भरण्यासाठी हे तुमच्यासारख्याच्या ध्यानात येत नाही. अहो परिस्थिती गरीब होती तेव्हा पोरीच्या दारात आलो तुम्ही, काय बोलला होतो तुम्ही तेव्हा मला? अहो नाही नाही ते बोललाय तुम्ही, लाज वाटते म्हणताय, कपडे फाटकी आहेत. अहो परिस्थिती पुढे काय नाही चालत माणसाचं, कोणाला वाटत नाही हो चांगली कपडे घालावा, पण एखाद्याची परिस्थिती नसेल ना तर त्याला असं टोचून बोलू नये. आणि कपडे फाटकी असली ना तरी चालतंय, माणूस नेटका पाहिजे.
पण तुमचं काय दुर्दैव माहिती आहे का, तुम्ही कपड्यावर लक्ष देता, त्याच्या आतमधल्या माणसाकडे नाही लक्ष देत. आज माझ्या दारात यायला कुणी तयार नव्हतं, आज मला कॅनलचे काय पैसे भेटले, तुम्ही घरादारासकट माझ्या दारात आलाय. पोरीला एक दिवस माहेरी पाठवत नव्हता का, तर बाप भिकारी आहे, बाप फाटका आहे, तिच्याबरोबर येताना काय देऊ शकणार नाही म्हणून. आणि आज म्हणताय दोन तीन दिवस ठेवून घ्या तिला, आता चालतं कधी? आणि आता मला बोलावताय होय तुम्ही? काय गरज नाही. तुम्हाला काय पाहिजे असेल ना पोरीसाठी माझ्या दहा एक लाख रुपये देऊन टाकतो मी. मी काय लय पैशाला मोजणारा माणूस नाही.
आता काढलाच तुम्ही पैशाचा विषय तर दहा लाखाने काय पाच पन्नास लाख रुपये द्या.
अरे आई बास की आता किती लोभ धरणार असा? हा माणसातला माणूस बघ जरा. अरे तिला नांदवायला पाठवाय सोडून तू घरी खुशाल घेऊन बसली.
आता काय मी आता
आता ही ही आली तर पैशा पाय तू अजून मला डुक- माझे कान भरवी ती, मला काय माहिती कळतच नाही का?
अरे पण मी काय माझ्यासाठी मागत आहे का?
आता बास की.
तुझ्या संसारासाठी.
ती त्यांची द्यायची की नाही ती त्यांची मर्जी ठरवी देईन, पैसे त्यांचेच, तुम्ही देऊ बी नका. ते- ते- तिला इतकं बी नको हलक्यात घेऊ.
मी काय मड्यावर बांधून नेणार आहे का? अरे तुलाच होते ना ते.
मग कुठं कुठं फेडणार आहे तू असलं? आई म्हणून मला बोलताय ना एकीकडं आले ना चार घास भरवले, प्रेम असं असावं, त्यांनी बोलवलं त्यांना ब- जीव घालावं. आपण बी पैशातच जर मोजणार असेल तर काहीच राहणार नाही, नातच उरणार नाही कसलं. काय ठेवलं तुम्ही? मी तुम्हाला किती वेळा सांगितलं की नको त्यांना का असं जिला बोलत जाऊ, मुलीसारखे सांभाळ, तिला बी तिला माहेर नांदवायला पाठवू.
पण आता मला बी वाटत तू म्हणतो त्यात काय बरोबर आहे तोय, पण आता तिला बी सासरी पाठवते पाहुणे.
तिच्या सासरी गेली तर ती बरं नाही राहायचं का? आणि मग तू असलं याच्यात मोजू नको, जेव्हा तू बदलशील ना ती मनानेच कळन त्यांना की बदललेत म्हणून. तू असं लगेच ते कळत माणसाला. असं सरड्यावाने डायरेक्ट असे रंग बदलेले काय कळणार नाही का?
माफ करा पाहुणे आता.
ह्या बो ह्या बोटा असतो का तिकडं? हा बास की आता किती. आम्ही आलो कंदुरीला, चुकलं ऐकून मी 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 तर काही कधी बोलत नाही. मी तिला किती वेळा सांगितलंय कित्येकदा असं नको बोलत जाऊ तिला.
जाऊ दे जावई बापू.
जाऊन दे आता, माफ करा आम्हाला, चुकलं माझ्याकडून. आता काय पोरालाच गरज नाही.
आणि तिचा टोन असा आहे की असं लगेच वाटतं की ही अशीच आहे. तू आता इथून पुढे नको बोलत जाऊ, आले तर चहा पाहिजे जा, एवढंच अपेक्षा असते एखाद्या बापाला लिकीच्या दारात आले, काय नसतं दुसरं. तीच
पण एक सांगू का ताई तुम्हाला, ह्यो तुमचा पोरगा आहे ना तसा माझा जावई आहे, आणि जावई पोरासारखाच असतो. तुम्ही त्याच्यासाठी मिळवायचं बघताय ना, नक्की मिळवा, कमवून ठेवा, पण ह्या असल्या मार्गाने नाही. अहो ह्यानी काय प्रगती होणार आहे त्याची? आणि काय शिकवताय पोरांना तुम्ही? सासऱ्याचं खा, ह्याचं लुबाड त्याचं लुबाड, हे असली धनदौलत साठवायची तुम्हाला? अहो त्याच्यापेक्षा आपला पोरगा आयुष्यभर भिकारी राहिला, गरीब राहिला तरी चालेल.
इथून पुढे होणार नाही. तुम्ही ना एक काम करा, आता आम्ही जातो, तुम्हाला राहायचंय ते सांगा, मी स्वतः घ्यायला येतो तिला, दोन तीन दिवस राहू द्या. हा जमन ना?
चालते.
चला तुम्ही हो पुढं.
काही चुकलं असेल ऐकून तर सॉरी.
जावय बापू, तुम्ही नका मनाला लावून घेऊ एवढं.
स्वभाव त्यांचा.
मी खरं आहे ना त्यांचं डोळं उघडायचं म्हणूनच हे सगळं केलं, पण काय वाईट नका वाटून घ्या. आणि माझ्या मनात तसलं काही नाही.
चल
उलट आहे ना तुमच्या बहिणीच्या सासरचे आहेत का त्यातले एक दोन पाहुणं माझ्या ओळखीचे, त्यांची मध्यस्थी घालून आपण त्यांना बी नांदवाय पाठवा.
चल
दोन महिन्यांनी दोन दिवसांनी तुम्ही घ्यायला नाही तर मी पाठवीन.
हा, मी फोन करा, मी मी स्वतः येतो न्यायला.
चालते मग.
येऊ?
हा हा.
चल.
बरं झालं तुम्ही सासूचे कान उघडले माझ्या.
अगं मला काय त्यांना वाईट वक्त बोलायचं नसतं, शेवटी ते आपलेच आहेत, माझी लेक राहायची तिथे. पण काय आहे, आपला माणूस जरी असला ना तरी चुकलं तर त्याला सांगावंच लागतंय आणि त्याची कान उघडणी करावंच लागते. पण हे सगळं तू डोक्यात नाही घ्यायचं बरं का.
नाही.
सासू आपल्या आईगत असती, तिला कधी अंतर देऊ नको. चुकीचं काय उन दुन बोलली ना तरी सांभाळून घ्यायचं, आपल्या चांगल्यासाठीच बोलत असते ती. चला.